लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय. सर्वोच्च न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकांविषयीच्या याचिकेवर सुनावणी सुरू असली तरी दुसरीकडे निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. शुक्रवारी अनेक सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना केंद्रस्तरीय अधिकारी बीएलओ या पदी रुजू होण्याचे निर्देश देण्यात आले. मुंबई महापालिकेसह राज्यातील इतर महापालिकांच्या निवडणुका कोरोना काळापासून घेण्यात आल्या नाहीत. सर्व महापालिकांमध्ये प्रशासकांद्वारे कारभार सुरू आहे. दुसरीकडे या निवडणुकांविषयी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या. या याचिकांवरील सुनावणी मंगळवारी सहा मे रोजी होणार आहे. त्या दिवशी निवडणुका कधी होतील याचे संकेत मिळू शकतात. यातच निवडणुकांच्या तयारीला प्रशासनानं सुरुवात केली आहे. शुक्रवारी काही सरकारी कार्यालयांमध्ये विधानसभा निवडणुकीत बीएलओ पदावर काम केलेल्या कर्मचाऱ्यांना आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या कामासाठी रुजू होण्यास कळवण्यात आलं आहे. तसेच लवकरात लवकर रुजू झालं नाही तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असंही सांगण्यात आलंय. मतदार यादी अद्ययावत करणे, त्यातील नावं वगळणे ही कामं बीएलओ करतात. एका बीएलओकडे दोन मतदान केंद्राची जबाबदारी असते. निवडणूक यंत्रणेत सर्वात तळाच्या पायरीवर असलेल्या बीएलओच्या नियुक्त्यांकडे निवडणुकीच्या तयारीची पहिली पायरी म्हणून पाहिलं जातं. दरम्यान याविषयी राज्य निवडणूक आयोगातील अधिकाऱ्यांना विचारलं असता निवडणुकीची तयारी ही निरंतर प्रक्रिया असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे का यावर बोलण्यास त्यांनी नकार दिला. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.